Hi, hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तर तो इव्हिनिंगचा आहे. इव्हिनिंगला व्हिडिओ केला आम्ही. तर आम्ही क्लासला गेलो होतो दुपारी आणि त्याच्यानंतर संध्याकाळी घरी आलो आणि मी आणि साक्षी ॲक्च्युली घरी आलो होतो. तर माझ्याकडे दूध होतं थोडं नासलेलं, 2 दिवसाचं दूध नासलेलं होतं, कारण सलग 2 दिवस दूध नासत होतं ते. खूप गरमी पण आहे त्याच्यामुळे आणि फ्रीजमध्ये ठेवायचं ॲक्च्युली राहिलं त्याच्यामुळे, कारण इतकी गरमी आहे ना की ते फ्रीजमध्ये नाही ठेवलं ना तर संध्याकाळपर्यंत ते दूध खराबच होतं आहे. तर असं 2 दिवस सलग नासल्यामुळे ते आता त्याचं पनीर पण सतत करायचं नको वाटतं, तर वेगळं काहीतरी बनवायचं. तर साक्षीचं सजेशन होतं की दीदी तू चीज केक आहे तर ते बनव. तर मग तिलाच म्हटलं चल तूच आता आणि तूच बनवून दे, कारण मला काय त्याची रेसिपी वगैरे माहिती पण नव्हती. तिने ऑलरेडी आधी केलं होतं, त्याच्यामुळे तिला म्हटलं चल आपण जाऊया आणि ते करूया. तर तिनेच बनवलं होतं ॲक्च्युली, मी थोडीशी हेल्प केली मध्ये मध्ये. आणि मला संध्याकाळी परत थोडं क्लासला पण जायचं होतं आणि मुलींना घेऊन थोडं बाहेर जायचं होतं, मीराला आणि अवनीला. तर त्याच्यासाठी मी संध्याकाळी म्हणलं लेट झालं तर स्वयंपाक करायचा पण कंटाळा येतो आणि भूक पण लागलेली असते, तर बेसिक जी तयारी आहे तर ती करून जावं म्हणून मग मी म्हणलं कांद्याचं वाटण केलं तर कोणतीही भाजी असेल तर आपल्याला पटकन करता येते, त्यासाठी वाटण बनवून घ्यायचं आहे. आणि साक्षीची इकडं चीज केकची तयारी चालली. तर बिस्किट आहे तर ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तिने, त्याचं लेअर दिलं आहे आणि त्याच्यावरती आता जे पनीर आहे तर त्याचं मिक्सचर त्याचं लेअर द्यायचं आहे. तर त्यासाठी तिने पनीर घेतलं, त्याच्यानंतर ही फ्रेश क्रीम आहे तर ती घेणार आहे आणि थोडीशी साखर घेणार आहे. कंडेन्स्ड मिल्क असेल तर ते पण चालेल. तर आत्ता तर आमच्याकडे काय अवेलेबल नव्हतं त्यामुळे आम्ही साखर वापरली आहे. आणि फ्लेवर तर चॉकलेट फ्लेवर आवडतो, पण आत्ता मीराला सगळ्यात जास्त मँगो आवडतात आणि आता आंब्याचा सीझन पण चालू आहे आणि आंबे पण होते, तर म्हटलं चला आता मँगो फ्लेवरचंच बनवायचं. तर मँगो फ्लेवरचं चीज केक आहे, तर मँगो आहे तर ते पण चिरून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी तर मी कांदा चिरून घेणार आहे, म्हणजे कांदा भाजेपर्यंत बाकीची पण तयारी करता येईल. तर मीराची तर आता लुडबुड चालली आहे मध्ये, कारण मँगो आहे, मँगो फ्लेवरचं केक बनवायचं म्हणजे तिचे काही ना काहीतरी सजेशन पण असतात त्याच्यामध्ये की आई हे बनवायचं आहे, अशा पद्धतीने बनवायचं आहे. आणि स्नॅक्स असेल किंवा असं काहीतरी तिच्या आवडीचं असेल तर तिची सततची लुडबुड जी आहे तर ती किचनमध्ये चालूच असते. आणि पहिल्यांदा तर मी कांदा चिरून घेतला, कांदा भाजायला ठेवला आणि परत मला आंबे आहेत तर ते पण चिरून द्यायचे होते तिला त्याचं पल्प करून. तर त्यासाठी मी आधी तर ते सुरी आणि ते स्वच्छ धुवून घेतलं, कारण कांद्याचं होतं, कांद्याचा वास नको लागायला म्हणून. आणि त्याच्यानंतर त्यावर मी आंबे आहेत तर ते चिरून दिलेले आहेत आणि ते मॅश करून त्याच्यामध्ये त्या मिक्सचरमध्ये ते ॲड करणार आहे. आणि असाच एकदम टेस्टी असा चीज केक तयार आहे. तर तो आता सेट करून घ्यायचा आहे.
तर तो आम्ही आत्ता फ्रीजमध्ये ठेवून जाणार आहे, म्हणजे आम्ही बाहेरून येईपर्यंत तो छान सेट होईल. तर मीराचं तर आवडीचं काम आहे, तर ते तिचं चालू आहे. आणि चीज केक बनवून झाला. त्यानंतर थोडासा वेळ होता, तर मला ॲक्च्युली ना पालकची भाजी लावायची होती एका छोट्या कुंडीमध्ये. बघायचं होतं मला ती कशी येते वगैरे. तर मला तर आवडीचं काम आहे, पण त्यातली खूप जास्त आयडिया डिटेलमध्ये नाही आहे आणि साक्षीला पण आवड आहे आणि तिला त्यातली बरीचशी आयडिया आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आता साक्षी आली आहे तर आपण साक्षीकडूनच घेऊया करून. तर तिने त्या आधी तर ती कुंडी पूर्ण माती ती मोकळी केली, त्यात जर काही छोटेसे दगड वगैरे होते तर ते काढून टाकले आणि त्याच्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड केलं, ते थोडंसं ओलसर केलं. तर मी आधी तर खाली पेपर टाकले, कारण ते आत्ताच मी फरशी क्लीन केली आहे आणि आता हे मातीचं परत डाग पडले तर त्याला परत क्लीन करायला वेळ जाईल, म्हणून मी ते पेपर घेतला आणि त्याच्यामध्ये त्या कुंडीमध्ये पाणी टाकायचं होतं. त्यामुळे मग मी ते जे आपण मुलांचे ड्रेस वगैरे आणतो त्याचे बॉक्स आहे तर ते होते घरात ठेवलेले, तर तेच ठेवले त्याच्याखाली. त्याच्यामध्ये जे प्लॅस्टिकचं पेपर असतं रॅप केलेलं ते ठेवले, म्हणजे पाणी आहे तर ते खाली त्याने फरशी खराब होणार नाही. आणि हे असंच मी बाहेर गॅलरीमध्ये पण ठेवून देणार आहे, कारण ते बाहेर ठेवलं तर त्याला सूर्यप्रकाश पण मिळेल आणि रोज त्याला पाणी पण घालता येईल तिथेच. कारण कुंडीला थोडंसं ते खाली होल असतं, त्यामुळे त्यातून पाणी परत ते निघतं बऱ्यापैकी. तर त्यामुळे घरामध्ये तर नाही, मी बाहेरच ठेवणार आहे ते कुंड्या. आणि हे जे दोन छोटेशा आहेत कुंड्या, तर त्याच्यामध्ये जे पहिले प्लांट्स लावले होते ते प्लांट्स खराब झाले, म्हणजे ते सुकले. कारण मी आत्ता मध्यंतरी गावी गेले तेव्हा ते बाहेर ठेवायचं राहिलं, सूर्यप्रकाश बिलकुलच नाही देता आला आणि मग त्यामुळे ते येईपर्यंत ते बऱ्यापैकी सुकले होते. त्यामुळं त्याचे सर्क्युलंट्स होते माझ्याकडे, त्यामुळे तेच त्याच्यामध्ये लावून घेतले आम्ही. आणि आता हे जे सर्व आहे तर हे मी गॅलरीमध्ये ठेवून देणार आहे. आणि असंच बऱ्याचशा टिप्स प्लांट्स लावण्याच्या मी तिच्याकडून घेतल्या, तर तिचं पण ते आवडीचं काम असल्यामुळे तिला पण त्यातली बरीचशी माहिती आहे. आणि हे सर्व जे आहे हा सर्व पसारा आवरून आम्ही मग थोडंसं क्लासमध्ये गेलो आणि त्याच्यानंतर मीरा आणि अवनीला घेऊन आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो थोडा वेळ. तर दोघी पण मुली एकदम खुश असतात कुठे बाहेर जायचं म्हणलं की, कारण आधी तर रुद्र होता त्यामुळे त्यांचं खेळण्यामध्ये वेळ जायचा आणि मीराला तर आता खूप बोर होतं आहे, कारण पार्थही नाही इथे, पार्थही गावी गेला आहे सुट्टीसाठी आणि तिला स्कूल आहे, तिला बोर होतं. त्यामुळे म्हणलं कधीतरी थोडासा मुलांनाही चेंज, आणि म्हणून आम्ही आलो होतो इस्कॉन मंदिरामध्ये. तर खूप छान वातावरण आहे. तर लॉकडाऊनपूर्वी तर आम्ही सतत येणं जाणं व्हायचं आमचं इथं मंदिरामध्ये, कारण विकेंडला वगैरे आम्ही यायचो बऱ्यापैकी वेळेला. पण आता लॉकडाऊननंतर बरेच तसे एक 3-4 वर्ष झाले आम्ही काही इकडे आलो नव्हतो बऱ्याच दिवसांनी. इथे बरेचसे चेंजेस आहेत आणि इथं आलं ना तर खूप छान, सुंदर आणि प्रसन्न असं वाटतं. आणि मुलींना तर काय असंच फिरायला तर आवडतं आणि थोडंसं त्यांचा वेळही जातो. आणि अवनी पण खूप खुश झाली आहे. तिला एकटीलाच चालायचं आहे, तिला बिलकुल हात वगैरे काही धरून द्यायचा नाही आहे, इकडून तिकडे फिरायचं आहे. आम्ही आतमध्ये मंदिरात गेलो तर खूप छान वाटलं, मूर्ती बघून प्रसन्न वाटलं. आम्ही थोडा वेळ तिथे एक 5-10 मिनटं तिथे बसलो होतो. मुली पण ॲक्च्युली तिथे शांत बसल्या होत्या, खूप छान वाटलं त्यांना पण ते वातावरण. त्याच्यानंतर आम्ही तिथेच वरच्या साईडला बालाजी मंदिर आहे, तर तिथे पण गेलो होतो आणि तिथे पण खूप छान वाटलं. तिथे पण आम्ही एक 5 मिनिट बसलो, तर असा खूप छान वेळ गेला तिथे मंदिरामध्ये. आणि त्याच्यानंतर मुलींना थोडंसं पाणीपुरी खायचं होतं, त्यामुळे ते घेतलं आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो. तर असा होता एक साधा सिंपल आजचा व्लॉग. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज आहेत त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Thank you.